मित्रांनो, माझे नाव Vivek .Anil. Tarode आहे आणि आज मी ते माझ्या मराठी प्रकल्पासाठी उपस्थित आहे. आणि आजचा माझा मराठी प्रकल्पाचा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान प्रत्यक्षितपणे आपल्यासमोर प्रस्तुत करणे. आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे विज्ञान हे किती महत्त्वपूर्ण आहे. आपल्या आज आपण हे ऐकून चकित होणार की हे आप विज्ञान हे आपल्या आजूबाजूलाच असते, फक्त आपण त्याला कधी पाहत नाही, आपण त्याच्याबद्दल माहिती गोळा करत नाही. मला असं वाटते की हाच या प्रकल्पाचा उद्देश आहे, विज्ञानाबद्दल विज्ञानाबद्दल थोडी माहिती जमा करणे. चला तर मग वळूया आपल्या प्रकल्पाकडे. पण याआधी आपल्याला लागणारे सामान, या प्र हा प्रकल्प करण्यासाठी आपल्याला लागणारे सामान ते म्हणजे एक प्लास्टिक बॉटल, माचीस आणि एक पाणी भरून गडवा. चला तर मग वळूया आपल्या नमुन्याकडे. आपण पाहू शकता मी इथे पाण्याचा गडवा घेतलेला आहे, बॉटल घेतलेली आहे आणि माचीस घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला करायचे काय आहे, माचीस जड जडवून आपल्याला या बॉटलमध्ये खड्डे करायचे आहेत. तर खड्डे आपल्याला एकाच जागी नाही तर वेगवेगळ्या जागी करायचे आहेत. जसे की आपण एक खड्डा वर करू शकतो, एक त्याच्या खाली आणि एक सगळ्यात खाली. तर मग मी आपल्याला हे करून दाखवतो. या माचीसचा उपयोग मी सांभाळूनच करत आहे. तर मी या बॉटलमध्ये खड्डा केलेला आहे आणि आता आपण नमुन्याकडे वळूया. तर हे बघताना आपल्याला खूप मजा येणार. याचा मुख्य उद्देश म्हणजे या या जिथे आपण खड्डे केलेले आहेत एका एका आपण म्हणू शकतो की म्हणजे जो आपण पहिला खड्डा केलेला आहे त्याच्यामधून सगळ्यात कमी पाणी बाहेर बा बाहेर निघणार निघणार आहे आणि जो दुसरा खड्डा केलेला आहे त्याच्या खाली त्याच्यामधून थोडेसे क थोडेसे पाणी निघणार आणि जो सगळ्यात खाली खड्डा केलेला आहे आपण त्याच्यातून सगळ्यात सगळ्यात जास्त पाणी निघणार. याचे याचे कारण म्हणजे वातावरणिक दाब. वातावरणिक दाबामुळे जो आपला पहिला गड्डा आहे त्याच्यावर सगळ्यात कमी वातावरणिक दाब व त्याच्या खालच्या यात थोडेसे जा थोडेसे कमी व स तीस व जो आपण सगळ्यात खाली गड्डा केला त्याच्यात सगळ्यात जास्त वातावरणिक दाब आपण पाहू शकेल. चला तर मग या नमुन्याला आपण करूया. पाणी टाकायला सुरुवात करत आहे इथं.
तर पाहू श- तर पाहू शकता आपण की आपला जो पहिला गड्डा त्याच्यामधून पाणी निघालेलं आहे आणि दुसऱ्या गड्ड्याला सगळ्यात सगळ्यात कमी पाणी निघत आहे आणि तिसऱ्या गड्ड्यातून सगळ्यात दूर म्हणजे सगळ्यात दूर पाणी गेलेलं आहे. तर मी आशा करतो की आपल्याला हा प्रकल्प आवडला आवडला असेल व आपल्याला हा आपल्याला हा प्रकल्प समजला असेल. धन्यवाद.